शुभ संध्याकाळ. आज बघा अंड्याच्या पोळ्याचा बेत चालू आहे. तेल ओतून बघा उभ्यात नाही चालती, धुरच निघायला लागला तेलातनं. माझं उलतान घेतलं काय ग? ताई तिकडे भाकरी करते, मी इकडे अंड्याच्या पोळ्या करते. खास बेत आहे स्पेशल पाहुण्यासाठी, पण पाहुण्यांना नो एंट्री इथं व्हिडिओ मध्ये. त्यांना आवडत नाही व्हिडिओ मध्ये. ती म्हणले आपण दोन फोटो काढू पण व्हिडिओ नको म्हणले मला. कुठे बी जातंय ती चार गावात, म्हणून नको म्हणल्या बरं का. म्हणून तरी तुम्हाला छोटी छोटीशी कुणकुण देते. आमची भाची आली बरं का, लांबनं आलेले लांबनं, ती नकोच म्हणत त्या खायला. पण म्हणलं इतक्या दिवसात ना कधी नव्हती आले त्या, आणि खायला नको काय नको करायला लागले त्या. पोरं आम्ही दवाखान्यात घेऊन गेलोय तोपर्यंत आलत्या इथं, तोपर्यंत ताईने चहा पाणी केलं. अंडी पण नव्हती घरी, खाली शेजारच्या वस्तीवरनं ताईला आणायला ती.
चाळून घेऊन.
तिथं बी दोन दोन गिरायक, त्यांच्या मामाचा मुलगा बी तिथंच होता आणि ताई बी गेलती इथंच. मग म्हणलं बरं झालं तो आधी गेली ती, मग आपल्याला तर अंडी भेटली. त्यांना लावलं पलीकडे ताईला आणायला.
पोळी खायची? बर.
पोळी खायची? काय नाव आहे तुझं र? आ?
त्याला नावच नाही.
काय? स्मित. स्मित. आणि तिचं काय?
सिया.
सियान स्मित.
बया, लय अवघड नाव ठेवतात.
आमच्यासारख्या अडाणी माणसांना म्हणा जोगी तर ठेवत जावा.
आम्ही काय म्हणावं?
शिमित म्हणायचं, शिमित. सुमित, सुमित, तुझ्या आजीला म्हणा येतं का तुझं नाव? होय ना?
आजीनं काय दादू भया काय तर नाव ठेवलं असेल.
स्मितच म्हणते. स्मित, स्मिती, काय ते अवघड शब्दाची नावं बी येत नाही ते आपल्याला आजकाल. कांदा घालून अंड्याच्या पोळ्या करते. आपल्याला भाजी आहे सकाळचं कोबी, त्याच हे करावं. मिठाची पोळी केली त्या ह्याला भयाला, त्या स्मितला, सुमितला. आणि हे आता त्याच्या मम्मीला तिखटाची करते. है का नाही? तिखट खातो तू? होय ना? दीदीला घेऊन आला नाही आमच्याकडं. लहान मुलं लय करामती असते ती. बोलते ती तर लय, पण नवीन जागेवर गेला जरा दबकते ती. आमची तर काय तसली जायती की. कशी चालू आहे अंड्याची पोळी कमेंट मध्ये सांगा. ताई गेली अंडी आणायला, हो, या अंड्याचं टोपलं बी दुसऱ्याच घेऊन आली.
दे माघारी परत उद्या परवा.
काय घेऊन गेली नाही, जाताना मोकळी गेली. अंडी आण म्हणलं का तिकडे जनावरांचं तिथनच पळत गेली.
काय काय काम?
आबालाच आणलं.
लय आगाऊ आहेस ग तू.
तिला हात लावला त्या भयानं, तिनं आबालाच आणलं. तिला वाटलं आबालाच आणलं काय की. पापड खायचे ते.
बस इथंच.
खाऊ नका पापड, देऊ नको तेलकट.
हा, बस सोड. भाकर देते तुला, हा. कुठे गेलती? दिगंजीला गेलती काय? मी आज हिला थांबच म्हणली नाही. मला बी लय वैताग देते घरी. जाऊ दे म्हणली, येऊ दे फिरून कशी.
होय.
मग काय?
तिला थांबच म्हणली नाही मी.
आज तिला नकोच म्हणलं नाही.
ती थांबत बी नव्हती आज पण.
आणि मी तिला नकोच म्हणलं. आज काय करायचं, वैताग येतोय घेऊन घेऊन तिला मला. सारखी आणो आणो, खाली पडशील वर जाशील करा.
तिथं बी दवाखान्यात वैताग आणला. इथं सुई लावली हिला, तिथं लावली. त्या सिस्टरनेस बी पळती, चॉकलेट द्या म्हणती, निम्यातच पळती ती. द्या म्हणून हात मोरा करून त्या सिस्टरनेस जाते. एकदा माहित झालं यांनी मेडिकल मधनं चॉकलेट घेऊन दिली, सारखी त्या मेडिकल कडेच पळायला लागली. तिला माहित होतं ना तिथनं दिली चॉकलेट म्हणून.
हम्म, ठीक आहे.
ते बाळाला हे करते मी.
खेळू दे त्या बाळाला. बघ बर काय करते.
रडतंय का बाळ आमचं?
रडते का बघ की.
हात लावून घेत नाही तुझा ते. मारल बघ तुला लगेचच. लय तिचा दांडका वाजतो जिथं तिथं. आता आबाला मारून गेली तिच्या. दात खाते, दात खाते तिच्या.
तुला पाय.
इगे व्हिडिओ मध्ये ना तू पण नाही येत.
जा.
इगे लय छान दिसतंय मोबाईल मध्ये.
ये. मम्मीला आवडत नाही तुझ्या.
मम्मीला आवडत नाही, तुला आवडत नाही का? मग तुझे पप्पा काय म्हणते तर? तुझ्या पप्पाला आणलं नाही वीर? नाही.
पप्पाला आणलं नाही म्हणून तर आलाय पुरुषी तरी एवढा.
<laughs>
नाही पप्पा थांबू देत नाही है का नाही? मम्मीला लय दिवसात फुरसत मिळाली आता. का कामात कामूर काय आलाय आमच्याकडे?
असं काही नाही हो, तुमच्याकडेच आलंय.
कामात काम असं नाही, कसं तरी असं पण ते घरात आले का नाही?
पहिल्यापेक्षा बदल झालाय का नाही आमच्या घराकडे इकडं?
लय बदल झालाय.
हा ना,
हो.
हम्म?
पहिले दगडच होती सगळे, हे का नाही?
लय दगड होती.
अहो माझं लगीन झालं तरी दगडच होती इकडं.
झाड बिड मस्त झाले.
भूक लागली, भाकर भाजती या.
जा. हा जा, भूक लागली.
नाही, भूक नाही.
ती म्हणतय पोरग
भूक लागली जरा दे जेवाय मग. आता अंड्याची पोळी बसते म्हणजे आता लागलच ना.
तापवाल्यास द्यायचं नाही पण.
हा, ती चांगली आहे. बकली दे त्याला.
जास्त केलं मी पोळी करायला. हा, भाजी आहे सकाळची, ती खावा आधी पुन्हा ही उडवा.
हे नाही दे की कर.
चला, त्यांना अंडे जास्त चालत नाही.
जनावराकडे जावं लागतं या. कर दोन पोळ अंडे पोळी.
आणि ह्यांना नको काय मग?
ते त्यासनी आजार पडले रे, सर्दी खोकला येते.
कोणाला?
भाऊजीला.
होय का? आणि भाऊजी सलाईन लावून आलं ती कसली?
आता बरं झालं रे.
त्यांना सर्दी खोकला घरी झालाय तेवढा बी.
मग काय?
पोळी खायला अंड्याची बी. अय भाऊजी. केळ खाऊ नको, थांब. येळभर खाता आता, थांबा जरा केळ. मी तर लय खाल्ले ते आज.
आणि कशाला एवढी केळं घेऊन आलीस?
खायला.
काय रे देवा.
2 डझन आणले अजून.
मला तर केळं बघितली की ते होतंय किती बसली आता.
मनगाटा एवढं एक केळ आणलंय बघ.
काय तर.
अरे चटणी आहे तिखट.
अगं अनु, कसं करावं असं? हो की बाहेर.
पोटात घालून घेऊ का सगळं?
बसतंय का आता?
नाही, अनुलाच घालू पोटात आपण.
कशी बघते चल त्याकडं.
अनु, ए अनु, म्हैस कुठे आपली म्हैस? जब म्हैस म्हैस नेली बापून, बापून म्हैस नेली जा. सोडली म्हैस चाराय नेली. अंधार पडलाय बाल म्हणा.
सारखं खुट्या ठोकायच्या, इकडं हे करायचं तिकडं नाही.
अगं बाया, कुठे गावना ते बारकं खिळ गावलं तरी खिळ ठोकतंय दगडानं. गेली बरं का म्हैस म्हणल्या. तिलाच नाही आलता वाटतं, बापू बी गेला की.
तुम्ही कशाची करणार आहे भाजी, भाकरी, चपाती, काय वडापाव, कुठं समोसा काय खात असला तर बाहेर जायचं असला तर मला बी घेऊन चला आपलं.
ताईला द्या. वडापाव
मी बी खाईल हाटेलात.
वडापाव समोसा खात असला ना तर ताईला द्या फक्त आमच्या.
हा.
दुसरं काय देऊ नका, भाकरी नको, कालवण तुमचं मटण सुद्धा नको तिला.
मटण सकट नको बायांनो, मला मटण खाऊ वाटत नाही.
मेन म्हणजे तिला वडापाव समोसा द्या आणि एक लईत लई वल्ली भेळ, पाणीपुरी असलं लय खायचं ताईला येडाय.
पण मला आणतच नाही कोण. काय करायचं, त्या दिवशी आणली बाया ओली भेळ, पण सगळी ही होऊन गेलती बा.
मला दुसऱ्यानं दिलती खायला, मला नव्हतं बरं. सलाईन एक लावली आणि माघारी आली मी. मी म्हणलं आता आवडते ताईला द्या म्हणलं, मग काय करायचं. ठसका उठला का नाही? चला बरं बाहेर.
ती बी खाल्ली पोरांनी.
वहिनीला आला फोन, आपल्या नाही बरं का, पोरांच्या. मित्रांनो, झाल्या ते आता पोळ्या. तिची भाकर भाजली का वाटते जेवायला. वरच्या मामाच्या म्हणजे इथं आमच्या भाऊजींच्या जायचं आहे, त्यांना तिथनं फोन यायला लागला या. तिथं चालते ती, पण इथं घालवाय कोण नाही म्हणून मामाला म्हणलं ह्या मामाच्या दादी घालवा, पुन्हा येते वर मी. त्यांना जायचं आता परदेशी वाटते जेवायला आणि यांना घालवायला होती, लांब आहे तरी मी. चला बाय.